Hi friends, welcome my YouTube channel. तर कसे आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शंभू चालला आहे स्कूलला. तर चला तुम्हाला दाखवते.
I am going to my school, S D T International School. Bye.
तर बघा, आम्ही अ, कालच पांडुरंग सरांच्या घरून आलो. तर त्यांच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की ते- त्यांनी मला विचारलेलं की मॅडम तुम्ही सध्या काय करता? तर तेव्हा मी बोललेली की सध्या मी अ, मी ह्या ह्या वर्षी पोलीस भरती दिली आहे, तर मी फेल झाले फेल झाले आहे. तर ते मला बोललेले फेल झाले हे पण सांगून टाकलं का. तर अ, मी बो मी बोललेली मी फेल का झाले, तर मी माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती शेअर करेल, तर मला माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर अ, तर मला कमेंट पण आली आणि खूप जणांची अपेक्षा पण आहे की मी अ, का फेल झाली आहे याविषयी सांगावं म्हणून. तर बघा, पोल अ, पोलीस भरतीसाठी मी अ, यावर्षी प्रॅक्टिस चालू केलेली. तर बघा, मी दोन हजार एकवीसला भरतीची प्रॅक्टिस चालू केली होती आणि अ, भरती झालेली दोन हजार बावीस, भरती कधी झाली? दोन हजार बावीसला झाली ना?
बावीस लाख.
दोन हजार बावीसला भरती एंडिंगला झालेली. तर अ, मी प्रॅक्टिस खूप प्रॅक्टिस केली होती. तशी मी सकाळी पहाटे पाच वाजता उठून दहा दहा किलोमीटर रनिंग केलेली आणि अ, नंतर जिम पण केलेली. सकाळी पहाटे पाच वाजता उठून ग्राउंड वगैरे करून नंतर घरी येऊन घरची कामं हे ते सर्व आवरून, शंभूचं स्कूल, यांना टिफिन वगैरे, यांचं क- यांच्या जॉबला जाण्यासाठी सगळं आवरून देऊन, नंतर घरातली कामं सगळं हे आवरून अ, शंभूच्या स्कूलला शंभूला सोडून नंतर मा मग नंतर जिमला जायची. जिम जिमवरून आल्यानंतर अ, हे सगळं थकल्यासारखं व्हायचं आणि झोप यायची. तर अ, तेवढा वेळ भेटायचा, त्यासाठी स्टडी करणं गरजेचं होतं. तर स्टडीचं थोडंसं काटकसर झाल्यामुळे मग प्रॉब्लेम झाला. आणि स्टडीचं मी अ, तात्याचा ठोकळा हे पुस्तक घेतलं होतं बघा. तर त्या पुस्तकातून मी अभ्यास करत होते. तर अ, अभ्यास त्या पुस्तकातून अभ्यास करण्यापेक्षा मला वाटतं मी लेक्चर करायला पाहिजे होतं. तर लेक्चरनी मी मला फरक पडला असता मा- अभ्यासामध्ये. तर मी अ, तर मला ग्राउंड आणि जिम केल्यामुळं मला घरी आल्यानंतर झोप यायची. मी अभ्यास क- करण्याऐवजी ॲटोमॅटिक झोपी पण जायची आणि शंभूच्या स्कूलला शंभूला घेऊन ये आणायला जायला लागायचं. तर मी कधी कधी माझं असं व्हायचं की मी झोपी गेलेली असायची आणि तिकडं स्कूल पण सुटायचं. आणि मग मला माझी एक फ्रेंड्स आहे ती कॉल करायची का स्कूल सुटले, तू काय करती, आली नाहीस म्हणून. तर मग मी झोपेतून उठून जायची इथून. आणि बघा, भरती चालू असताना तर ग्राउंड चालू अ, दे प्रॅक्टिस करत असताना मला रात्रीचं झोप पण लागत नव्हती कधी, की सकाळ होणार आहे, सकाळ होणार आहे आणि मला जायचं आहे रनिंगला. तर हेच माझ्या लक्षात असायचं. तर अ, खूप दिवसापासून माझं स्वप्न होतं पोलीस व्हायचं, पण मला संधी नव्हती आली भरती द्यायला. मी अ, अगोदर एकदा अकॅडमी केलेली तेव्हा ना तर काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे मला भरती देता नाही आली. आणि नंतर मग म्हटलं आता भरती द्यायची म्हणजे द्यायचीच. आणि मी प्रॅक्टिस चालू केली आणि जिद्द मनाशी खूप होती की आता भरती व्हायचं म्हणजे व्हायचंच. पण आणि मी त्या पद्धतीनं प्रॅक्टिस पण केली, पण मी अभ्यास अभ्यासात माझी काटकसर झाली. मी लेक्चर केलं नाही, मी लेक्चर करायला पाहिजे होतं. आणि मी ताताच्या ठोकळ्यातून अभ्यास केला, तर तो अभ्यास केला तो पण प्रॉपर नाही केला, मी मोजकाच केला. तर यांनी मला खूप वेळा सांगितलं होतं की अभ्यास कर अभ्यास कर, तर माझ्याकडूनच चूक झाली. बोला.
आता काय बोलायली, सगळे जाहिरात करते आता.
<laughs> त्यात काय जाहिरात तेव्हा
तेव्हा सांगतो तुला मला अभ्यास कर अभ्यास करत,
अभ्यास केला होता हो, पण
अभ्यास त्या टायमाला नाही. आता काय
अभ्यास माझा पण करायचा, शंभूचा पण घ्यायचा, मग प्रॉब्लेम होणारच ना थोडाफार.
आता परत परत ट्राय परत ट्राय करता,
परत ट्राय, आता प्रॅक्टिस नाही सध्या, आता कसं ट्राय करणार,
परत चालू करायचं.
परत चालू करायला पण मेहनत किती.
आता आपल्याकडे पेपर तर आहेच ना तुझे काढलेले, मी डॉक्युमेंट तर आहेतच ना.
हो पेपर आहे पण डॉक्युमेंट आहे, पण त्यासाठी मेहनत पण तेवढी लागते ना. मी किती मेहनत घेतली तेव्हा मी ग्राउंड निघलं माझं.
आता परत चालू करावं लाग चालू करायचे.
तर बघा मी मला यांनी माझ्यासाठी सुट्टी घेऊन मला डॉक्युमेंट काढून दिले आणि मग नंतर हे माझ्यासाठी खूप मला खूप ओरडले, पण माझे डॉक्युमेंटला खर्च, जगावाला जाण्या येण्याचा, माझी सुट्टी, माझं नुकसान, हे सर्व तू नुकसान माझं पूर्ण नुकसान केलं. आणि स्वतःला पण यश आलं नाही. आणि मला ज्या दिवशी भरती होती त्या दिवशी पण यांनी त्या दिवशी पण यांनी सुट्टी घेतलेली. पहाटे पाच पहाटे नाही रात्रीचं दोनला उठून आम्ही भरतीसाठी गेलेलो. तर माझं ग्राउंड कुठं मरळलं होतं ना, ग्राउंड कुठं होतं?
नाही तिकडे यायला होतं नायगाव,
नायगावला, नायगावला नव्हतं,
नायगावला दिली ना भरती.
मरुळला दिले नायगावला. तर बघा आम्हा दोन ठिकाणी आमचे ग्राउंड सिलेक्ट केले होते आम्ही जिथे फॉर्म टाकले तिथून. तर कोणाचं मरोळला आणि कोणाचं नायगावला. तर माझं नायगावला ग्राउंड होतं बघा. तर पहाटे रात्रीचंच इथून आम्ही निघालेलो. इथून आम्ही करंजाड्यामधून एअरपोर्ट रोडने जाताना भीती पण खूप वाटायची. तर लव त्यांनी माझ्यासाठी खूप म तसं मेहनत घेतली, मला एवढं घेऊन जायचं हे ते लेखीसाठी पेपर्स, परत ग्राउंडसाठी एवढ्या लांब घेऊन गेलेले. आणि ग्राउंड कसं तरी मी कसं तरी इकून तिकून मी ग्राउंड ग्राउंडमधून हे झाले, निसटले, पण सिलेक्ट झाले.
सिलेक्ट सिलेक्ट झाले.
आणि नंतर मग लेखी लेखीसाठी मग माझा जरा हेच झाला, मला असं वाटलं की लेखी काय लेखी मी असा अंदाजे पेपर देऊन पण मी होऊ शकते आणि ग्राउंडला मला प्रॅक्टिस करावं लागेल, त्यामुळे मी ग्राउंडकडेच लक्ष दिलं, फक्त लेखीकडे दिलंच नाही बघा. आणि आता नाही झाले काय करणार, काही नशिबातल्या पण गोष्टी असतात आणि नशीब पण लागतं त्यासाठी, मला तर असं वाटतं. आणि म्हणजे किती पण प्रॅक्टिस केली आपल्या नशिबात न हो नसेल तर काय काय करणार ना.
नशीब करायला लागेल, अभ्यास नाही करता येत का?
अभ्यास काही
नव्वद टक्के मेहनत लागते आणि एक टक्का नशीब नशीब लागतं.
नाही, मेहनत काही केली नव्हती का तेव्हा? केलीच होती ना.
नव्वद टक्के मेहनत, एक टक्का नशीब अवलंबून राहावं लागतं, माहिती ना तुला? फुकट काय आपल्या बापान ठेवले की
नाही, नशीब पण नशिबावर पण असतं असतं तर मी मेहनत काही कमी केली होती का?
नाही, नशीब काय ते
हा
कमी नाही केली तो गेली, पण तुझं आता पहिलीच वेळ असलं नाही जमलं तुला, पुढच्या दुसऱ्या वेळेस जमलं. तुझं फर्स्ट टाईम होता ना. सांग सांग जसं ग्राउंडवर लक्ष दिलं तसं लेखीवर पण लक्ष दे. लेखी लक्ष दिलं नाही ना आता सा आता करते जाहिरात. आता ठीक आहे, एकदा झालं तर ठीक होईल, पण पुढच्या वेळेस आपण ट्राय करू.
त्यात
काय खचून जाऊ नको.
नाही, ट्राय ट्राय करायला काय सोपं आहे का आता?
पुन्हा ट्राय
आतापासूनच मी जॉईन व्हायला लागेल अकॅडमीला.
कर आता एका टाईम परत.
तर बघा यांची खूप इच्छा आहे मी भरती व्हावं म्हणून, पण आता शक्य नाही मला तरी वाटतं. आणि मनापासून इच्छा पण लागते त्यासाठी. मनापासून जेव्हा इच्छा होती तेव्हा मी झाले नाही, त्या त्यामुळे आता एकदा आशाची निराशा झाले ना तर मग काही परत मन होत नाही बघा.
अपयश यशाची प पहिली पायरी असते, त्याच्यामध्ये ते पहिल्यांदा अपयश येणार कोणत्या गोष्टी नंतर हे कर ना.
अपयश आणि बाकी कोणाकोणाला कसं काय मग फर्स्टमध्येच हे झालं, यश भेटलं होतं तर
नाही नाही, कोण नाही झालं, नाही होत कोणी. सगळं एवढं घरचा स्वयंपाक करून येते करून तेवढं केलं तर तू लय चाल तुझ्या याने.
तेवढी मेहनत खूप झाली ना.
मग
हां आता बोल आता बोलले जरा चांगलं माझ्यासाठी. तर बघा
नंतर आता दुसऱ्या वेळेस हो होऊन जाशील.
नक्की करू ट्राय, देव भरती.
नक्की नक्की. हो दे ना.
तर बघा यांनी डॉक्युमेंट वगैरे सगळे माझ्यासाठी सगळं पूर्ण सगळं मेहनत करून डॉक्युमेंट वगैरे मला यांनी काढून दिले होते बघा. तर ते सगळं आहे आहे माझ्याकडे. आणि तात्याचा ठोकळा होता तो पण आता सध्या माझ्याकडे पडू नये. तर बघा कोणी व्हिडिओ बघत असेल, सध्या कोणाला अभ्यासासाठी गरज असेल तर घेऊन जा पाहिजे तर. आणि यांना जायचे जॉबवर आता सध्या. कधी किती वाजता निघायचं?
दहा वाजता
दहा वाजता. तर बघा यांना जायचं आहे दहा वाजता जॉबला, तर जे एन पी टीला.
जे एन पी टीला.
आणि शंभू गेलाय स्कूलला. तर बघा हे कुठे जॉबला आहे पण यांनी सांगितले आता सध्या जे एन पी टी स्पोर्टला, म्हणजेच नावासेवा. तर शंभू गेला आहे स्कूलला, तर शंभूला आणायला मला सगळी घरातली कामं आहे ते सर्व आवरायचं आहे आणि शंभूला आणायला जायचं आहे. तर आम्ही बारामतीवरून आल बारामतीवरून आलेलो. खूप कपडे वगैरे धुवायला होते तर सगळे मी धुवून टाकलेले. आता त्यांच्या सगळ्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवायला लागतील. सगळं घरातलं काम आवरायचं, शंभूला आणायला जायचं. शंभूला घेऊन आल्यानंतर शंभूला घेऊन आल्यानंतर त्याचा स्टडी हे ते सर्व बघावं लागतं. तर तो ट्युशनला वगैरे पण जात नाहीये, मी घरीच घेते त्याचे सर्व. तर चला असू द्या. तर चला आता यांना द्यायचा आहे चहा वगैरे घ्यायचा आहे. नाश्ता आत्ताच केला आहे, चहा बाकी आहे घ्यायचा. तर चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.